नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संघर्ष अकॅडमी वर्धा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर 2025. दर गुरुवारला आमच्या अकॅडमीमध्ये पोलीस भरतीसाठी 100 गुणांचा स्पेशल पेपर होतो. हा आज झालेला पेपर आपण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये समजावून घेऊ. सोबतच हा संपूर्ण पेपर PDFच्या स्वरूपामध्ये तुम्हाला आमच्या अकॅडमीच्या चॅनलवर मिळेल, टेलिग्राम चॅनलवर मिळेल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक या ठिकाणी दिलेली आहे, संघर्ष अकॅडमी वर्धा. सोबतच आमचं प्ले स्टोअरला संघर्ष अकॅडमीचं ॲप पण आहे, त्यामध्ये सगळा कोर्स हा रेकॉर्डेड आहे. तर ती ॲपची लिंक आहे संघर्ष अकॅडमी वर्धा आणि आपल्या यूट्यूबची पण लिंक आहे संघर्ष अकॅडमी वर्धा. तर आजच्या या पेपरला आपण सुरुवात करून देऊ. त्यातला पहिला प्रश्न आहे आपल्याला, इतक्यात अंधार झाला या वाक्याचे भावे प्रयोगात रूपांतर करा. आता या वाक्याचं भावे प्रयोगात रूपांतर करायचं. मग भावे प्रयोग म्हटलं तर मुख्यतः दोन प्रकार असतात, एक आहे सकर्मक भावे, दुसरा आहे अकर्मक भावे. पण या दोघांच्या व्यतिरिक्त भाव कर्तरी प्रयोग हा सुद्धा एक भावे प्रयोगाचाच प्रकार मानला जातो. तर कधी कधी आपल्याला ऑप्शन मध्ये इथे फसवण्याचा प्रकार होऊ शकतो. आता आपण बघू सकर्मक अकर्मक मध्ये आहे की भाव कर्तरीवाला या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर पहिला ऑप्शन आहे इतक्यात अंधार होत आहे. तर या ठिकाणी हे भावे प्रयोगाचं लक्षण नाहीये. इतक्यात अंधारले. आता इतक्यात अंधारले, अंधारले म्हणजे अंधार झाला म्हणजे सूर्य मावळला. तर मावळण्याची क्रिया कोणी केली? सूर्याने केली. मग मावळणारा कोण? सूर्य. म्हणजेच यातला जो कर्ता आहे तो आहे आपला सूर्य. पण सूर्य हा कर्ता स्पेशल दिलेला नाही, तर त्या कर्त्याचा भाव या क्रियापदामध्येच आहे. जर कर्त्याचा भाव हा क्रियापदामध्ये असेल तर तो प्रयोग असतो भाव कर्तरी प्रयोग, आणि भाव कर्तरी प्रयोगाला सुद्धा भावे प्रयोगाचा एक प्रकार मानला जातो. म्हणजे या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे ते आहे इतक्यात अंधारले, म्हणजे ऑप्शन नंबर 2. पुढचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, सीतेने रामचंद्रास डोळे भरून पाहिले ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? तर यामध्ये संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य आणि केवल वाक्य हे तीन प्रकार महत्वाचे आहेत. आता जर साधं सरळ वाक्य असेल तर त्याला आपण केवल वाक्य म्हणू. तर सीतेने रामचंद्रास डोळे भरून पाहिले हे साधं सरळ वाक्य आहे, म्हणून या ठिकाणी जे उत्तर आहे ते आहे केवल वाक्य. पुढील शब्दाचा समास ओळखा. अनंत, ज्याला अंत नाही किंवा अंत नसलेला. तर अ ने सुरुवात आहे म्हणजे निगेटिव्ह आहे, नकारदर्शक आहे. नकारदर्शक आहे म्हणजे नय बहुरी, हे आन्सर आहे.
चौथा प्रश्न आहे अलंकार ओळखायचा. किती माझा कोंबडा मजेदार, मान त्याची कितीतरी बागदार, शिरोभागी तांबडा तुरा हाले, जणू जास्वंदी फुल उमललेले. जणू आलेला आहे आणि कंपॅरिझन केलेली आहे. मग जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे हे जर असेल तर अलंकार असतो उत्प्रेक्षा. म्हणून यावेळेस आपलं उत्तर आहे उत्प्रेक्षा. पुढे बघा काय म्हटलं आहे, तुमची थोरली मुलगी येथे सुखरूप पोहोचली. या वाक्यातील उद्देश आणि विधेय ओळखा. आता उद्देश म्हणजे कोण तर कर्ता, आणि विधेय म्हणजे काय तर क्रियापद. मग आता क्रियापद कोणतं आहे? पोचली. आणि पोचणारी कोण? मुलगी. हे झाला कर्ता. तर कर्ता आणि क्रियापद म्हणजेच उद्देश आणि विधेय. मग ऑप्शन नंबर 2. बोली भाषा ही लवचिक व बदलक्षम असते, तर लेखी भाषा ही स्थिर व ताठर असते. आता आपल्याला विचारलेलं काय तर पूर्वार्ध बरोबर उत्तरार्ध चूक, पूर्ण विधान बरोबर, पूर्वार्ध चूक उत्तरार्ध बरोबर, पूर्ण विधान चूक. आता पूर्वार्ध म्हणजे सुरुवातीचा भाग आणि उत्तरार्ध म्हणजे शेवटचा भाग. मग या विधानातला काय बरोबर आहे? संपूर्ण विधान बरोबर आहे. कारण यांनी काय म्हटलेलं आहे की बोली भाषा ही लवचिक असते, म्हणजे आपण बोलताना शब्द कमी जास्त होऊ शकतात, चेंजेस होऊ शकतात, पण लेखी भाषा ही स्थिर आणि ताठर असते. आता ज्यावेळेस आपण लिखाण करतो, लिहितो, तर ते लिहिलेलं चेंज करता येत नाही, म्हणून लेखी भाषा ही कशी असते? स्थिर आणि ताठर. तर संपूर्ण विधान बरोबर आहे. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. समस्थानी समान प्रयत्नाने उत्पन्न होणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात सवर्ण स्वर. आता सवर्ण स्वर जे आहे यालाच सजातीय स्वर सुद्धा म्हणतात. यशोधन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. यश प्लस धन, यश यश प्लस धन म्हणजेच काय बनणार? यशोधन. तर या ठिकाणी आलेला आहे विसर्ग, म्हणून ही जी संधी आहे ही संधी आहे विसर्ग संधी. प्रश्न क्रमांक 9, पुढील विधाने वाचा. विशेष नामे व भाववाचक नामे ही एकवचनी असतात. आता विशेष नाम आणि भाववाचक नाम हे दोन्ही नेहमी एकवचनीच राहणार, बरोबर. सामान्य नामाचे अनेकवचन शक्य नसते, फक्त आणि फक्त सामान्य नामाचंच अनेकवचन होऊ शकते. याचा अर्थ ही चूक. सामान्य नामे कधी कधी विशेष नामांचे कार्य करतात. मग आता सामान्य नाम कधी कधी विशेष नामांचं कार्य करते, बरोबर आहे. जसं तारा हे सामान्य नाम आहे, पण आमची तारा म्हटलं तर एक मुलगी झाली, जे विशेष नाम झालं, याचा अर्थ हे बरोबर आहे. म्हणजेच पहिला आणि तिसरा बरोबर आहे, दुसरा बरोबर आहे, म्हणजे ब चूक आहे. तर पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलाय फक्त ब चूक, कारण 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, ज्या नामांचा उपयोग वेगवेगळ्या लिंगी होतो, म्हणजे एकाच लिंगात नाही, दोन वेगवेगळ्या लिंगात होऊ शकते, किंवा तिन्ही लिंगात होऊ शकते, त्यांना काय म्हणतात? आता एखादा शब्द जर फक्त एकाच लिंगाचा असेल तर त्याला पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुंसकलिंगी म्हणू. पण एखादा शब्द हा दोन लिंगामध्ये असेल तर त्याला उभयलिंगी म्हणू, आणि एखादा शब्द जर तीन लिंगामध्ये असेल त्याला म्हणू आपण बहुलिंगी. म्हणजेच उभयलिंगी आणि बहुलिंगी हे आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी उभयलिंगी अ आणि बहुलिंगी 4, कारण त्यांनी म्हटलं वेगवेगळ्या लिंगी होतो, म्हणजेच वेगवेगळ्या लिंगांमध्ये दोन वेगवेगळ्या किंवा तीन मध्ये होतो. तर उभयलिंगी अ आणि बहुलिंगी ड, म्हणजेच अ आणि ड, ऑप्शन नंबर 3. पुढे बघा, आपण चांगले वागलो तर समाज चांगला वागेल. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा म्हणते. आता अधोरेखित कुठे आहे? आपणच्या ठिकाणी. आता आपण हे सर्वनाम तुम्ही पुरुषवाचक म्हणून वापरू शकता, तुम्ही त्याला आत्मवाचक म्हणून पण वापरू शकता. पण आत्मवाचक असेल तर कर्त्याच्या नंतर पाहिजे, पुरुषवाचक असेल तर कर्त्याच्या जागेवर पाहिजे. पण या ठिकाणी आणखी एक हिंट आहे, जर कर्त्याच्या जागेवर असेल आणि संपूर्ण मानव जातीला उद्देशून असेल, म्हणजे फक्त एकट्या घटकासाठी नाही, सर्वांना लागू पडणार असेल, तर सुरुवातीला असून सुद्धा त्याला आपण आत्मवाचक मानू शकतो. जसं की आपण चांगले वागलो तर समाज चांगले वागेल, हे कोण्या एका व्यक्तीसाठी नाही तर हे सर्वांसाठी आहे. मग सर्वांसाठी आहे म्हणून या ठिकाणी आपण सुरुवातीला येऊन सुद्धा हे आत्मवाचक झालं. पण जर एखाद्या घटकासाठी असतं तर ते पुरुषवाचक झालं असतं. पुढे बघा, खालील वाक्यातील गुणविशेषणाचा प्रकार शोधा. तो ह्याच्यापेक्षा हुशार आहे. आता बघा या ठिकाणचं गुणविशेषण कोणतं आहे? हुशार. पण ऑप्शन काय म्हटलं आहे? समत्वदर्शक म्हणजे सारखेपणा दर्शक, तरत्वदर्शक. तरत्वदर्शक याचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये हे कमी ते जास्त, म्हणजे तुलना झाली आहे. मग या ठिकाणी हा त्याच्यापेक्षा हुशार आहे किंवा तो ह्याच्यापेक्षा हुशार आहे, म्हणजे दोघांमध्ये कंपॅरिझन केलेली आहे. याचा अर्थ आहे तरत्वदर्शक. तमत्वदर्शक म्हणजे त्याच्यामध्ये आणखी काहीतरी समजून घ्या, तमोगुण सारखं आहे. तर आपलं उत्तर इथंच भेटलंय, पुढे जायची गरज नाही कारण सिंगल आहे. खालील वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. मुलांनी चावऱ्या कुत्र्याला खडे मारले. आता या ठिकाणी जे क्रियापद आहे ते कोणतं? मारले. मग क्रिया कोणती झाली? मारण्याची. मारणारा कोण? तर मुलांनी मारले म्हणजे मुले करता. काय मारलं? खडे. कोणाला मारलं? कुत्र्याला. म्हणजे या ठिकाणी खडे आणि कुत्रे या दोघांवर एका वेळेस क्रिया झालेली आहे. मग ज्या घटकावर क्रिया झाली ते कर्म. मग खडे आणि त्या ठिकाणी कोणाला? कुत्र्याला, या दोघांवरही क्रिया झालेली आहे, म्हणजे दोन्ही कर्म आहे. खडे हे प्रत्यक्ष कर्म आहे आणि कुत्र्याला हे अप्रत्यक्ष कर्म आहे. म्हणजे एकाच वाक्यात दोन कर्म आहेत, मग त्याला काय म्हणणार? द्विकर्मक क्रियापद. रीती भूतकाळाचे उदाहरण पाहिजे. म्हणजे भूतकाळ तर आहे पण कोणता? रीती. मग रीती भूतकाळ म्हणजे काय? तर एखादी घटना भूतकाळात पुन्हा पुन्हा घडत होती किंवा एखाद्या व्यक्तीची भूतकाळातली सवय, हे आपल्याला पाहिजे आहे. मग बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे की सुरेश गीत गात असे, याचा अर्थ आहे सुरेशला गीत गाण्याची सवय भूतकाळात होती आणि त्यांनी एकदा गायलाय का? नाही, पुन्हा पुन्हा गायचा. गीत गात असे याचा अर्थ आहे तो गात राहायचा, त्याला सवय होती. म्हणजे आपला आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. अर्जुनला अभ्यासाची मुळीच आवड नाही, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर बघा मुळीच आवड नाही, आवड नसण्याबद्दल क्रियापदाबद्दल माहिती सांगते, म्हणजे आहे क्रियाविशेषण. तर ऑप्शन नंबर 3. आता कडून, करवी, द्वारा, मुळे, योगे, प्रमाणे ही कोणत्या विभक्तीची अव्यय आहे? ऍक्च्युली हे शब्दयोगी अव्यय आहे, पण हे शब्दयोगी अव्यय विभक्तीचं पण कार्य करते, त्याला म्हणतात विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय. तर ही शब्दयोगी अव्यय हे तृतीया विभक्तीचं कार्य करतात, म्हणून याचं उत्तर आहे तृतीया. भाऊला थोडेफार लागले आहे, बाकी सर्व ठीक आहे. मग थोडेफार लागले आहे, बाकी सर्व ठीक आहे याचा अर्थ भाऊ पूर्णपणे ठीक नाही. मग पूर्णपणे ठीक नाही म्हणजे कोणत्यातरी गोष्टीचा काय आहे? अभाव, त्याला म्हणतात न्यूनत्व. तर या ठिकाणी बाकी, तर आन्सर याचं न्यूनत्व बोधक. पुढील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा म्हणते ठीक. आता कोणत्याही एखाद्या व्यक्तीने म्हटलं असं करशील का, आपण म्हणतो ठीक, ठीक आहे, म्हणजे आपण काय दर्शवली? संमती. मग संमती म्हणजे होकार, ऑप्शन नंबर 4. या ठिकाणी बघा शुद्ध शब्द ओळखा. तर सर्वाधिक महत्वाचा टॉपिक आहे आपला शुद्ध शब्द, शुद्ध आणि अशुद्ध. याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ घेईल, पण मी एक सजेशन या ठिकाणी परत देण्याचा प्रयत्न करेन की तुमच्याकडे ज्याही पुस्तकामध्ये शुद्ध अशुद्ध शब्द असेल त्या ठिकाणी अशुद्ध शब्दाला काटून टाका आणि फक्त आणि फक्त शुद्ध शब्दाची लिहिण्याची प्रॅक्टिस करा. तर यामधला शुद्ध शब्द जो आहे तो आहे हीच, कारण या ठिकाणी इथे वधूचा उकार मोठा पाहिजे होता, इथे उकार लहान पाहिजे होता, इथे क्षी लहान पाहिजे होता. तर अशा पद्धतीने आता एवढं सगळं पाठांतर राहणार नाही, त्यासाठी प्रॅक्टिस महत्वाची आहे आणि वेळेवर ग्रॅमॅटिकल नियम पण आठवले तर ठीक. म्हणून शुद्ध शब्दांची प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. समूहदर्शक शब्द ओळखा. वेलींचा असतो कुंज, हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. ट्रूम या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता सर्वाधिक मुलांचे मार्क्स जाणारा प्रकार म्हणजे समानार्थी शब्द, कारण एका शब्दाला वेगवेगळे शब्द असतात. तर ट्रूम या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तरू, आणि ट्रूम म्हणजे पण होते झाड, तरू म्हणजे पण होते झाड, हे झाडाचे समानार्थी शब्द आहेत. परस्परावलंबी या शब्दाबद्दल योग्य शब्द समूह ओळखा. आता परस्परावलंबी म्हणजे एकमेकावर अवलंबून असणारे, तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे, यालाच म्हणतात चोरावर मोर होणे. अग्निदिव्य करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. तर कठीण कसोटीला उतरणे हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. वाक्प्रचार, म्हणी, शब्दसमूह याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे तुम्हाला.
तर अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तिथे ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. धन्यवाद.